नमस्कार. lakshamicha paulaniमध्ये आपण पाहत आहोत काजल आणि सोहमला सगळ्यांनी एकत्र पाहिल्यानंतर दोघांनाही त्यांच्या आया मारतात आणि प्रश्न विचारू लागतात, तुम्ही दोघांनी काही चूक तर नाही ना केलेली? नवरा बायकोंच्या नात्याला जे करायला हवं ते तुम्ही दोघांनी तर नाही ना केलं? असं विचारल्यानंतर सोहमला काही बोलता येत नसतं. पण आता काजलला तो प्रश्न विचारल्यावर काजल त्या प्रश्नाचं उत्तर देत नाही, म्हणजे त्या दोघांनीही ती चूक केलेली आहे हे सगळ्यांसमोर सिद्ध होतं. आणि मग संगीता इतकी चिडते, स्वतःच्या मुलीला इतकी मारू लागते की त्याला माप नसतं. त्यात सोहम तिची काळजी करतो, तिला मारू नका, तिला खूप लागेल असं म्हणत, तिला मारू नका असं म्हणत असताना त्याची आई त्याला मारते आणि त्याला हाताला धरून खेचत खेचत बाहेर त्या घरी घेऊन जायसाठी निघू लागते. सगळेजण त्यांच्या मागे मागे जाऊ लागतात. इकडे अद्वैत मात्र खरेंना सांगत असतो की तुम्ही डोकं शांत ठेवा, प्लीज तुम्ही असं काही करू नका, बिचारीला मारू नका, आपल्याला याच्यावरती काहीतरी तोडगा काढायचा आहे, तोपर्यंत तुम्ही शांत राहा, कोणीही काहीही करू नका. आत्ता मला आबांची काळजी आहे म्हणून मी लवकर जातोय, पण नक्की मी परत येईल. खरेची पण तब्येत बरी नाही, पण तुम्ही बिचाऱ्या काजलला काही म्हणू नका, मारू नका आणि तिची पण काळजी घ्या, आलोच मी असं म्हणत सगळेजण घरी गेलेले असतात. त्यांच्या मागे अद्वैतही जातो. आता गुन्हेगार म्हणून तिथे सोहम उभा असतो. सोहमला प्रत्येकजण प्रश्न विचारत असतात, तू त्या मुलीसोबत काय करायला गेला होता, तुला ह्या बिचाऱ्या अनामिकाची पण काळजी वाटली नाही, बिचारी तुझ्यासाठी काय काय सहन करत असते, तिचासुद्धा तू विचार केला नाहीस असं म्हणत अद्वैतची आई सरोज ही सोहमला बोलत असते. आणि त्यात आबांची तब्येत खराब होते, आबांना चक्कर येऊ लागते. मग तिची माफी माग असं म्हणत सरोज सोहमला माफी मागायला पाठवते. त्याच वेळेला अनामिका इतकी चिडते, ती त्याच्या कानाखाली सनकन वाजवते आणि म्हणते, तुला मी कधीही माफ करणार नाही, तुला काय वाटलं तुला असंच मी सोडून देईल, पण नाही, मी आता इथे राहणारही नाही, तुझ्यासोबत राहायची तुझी लायकीच नाही असं म्हणत ती तिची बॅग भरू लागते. तिला थांबवण्यासाठी घरातले प्रत्येकजण प्रयत्न करत असतात. सोहमची आई तिला म्हणत असते, माझ्यावर विश्वास ठेव, त्याला एक चान्स दे, पण ती म्हणत असते काही उपयोग नाही, तुम्ही दरवेळेला चान्स दे म्हणतात, याच्या आधी पण दिला, पण त्याने काय केलं पाहिलं ना, तेच केलं त्याने पुन्हा एकदा, आता मी इथे राहू शकणार नाही, मला माफ करा, मला संसारच करायचा नाही असं म्हणत अनामिका घराच्या बाहेर पडते आणि तिला खूप हसायला येत असतं. तिने खूप मोठी चाल आता अद्वैतवरती खेळलेली आहे. पूर्ण चांदेकर घराण्याला ती त्या जाळीत अडकवत आहे. कुणाच्याही लक्षात येत नसतं, सगळेजण इमोशनल झालेले असतात. चांदेकरला फार वाईट वाटत असतं काजल आणि सोहमचं आता कलाला कसं सांगू ह्या दोघांचं नात्याबद्दल. इथे आबा रूममध्ये जातात, रात्र झालेली असते, झोपी जातात. झोपेमध्ये पुन्हा त्यांना तेच स्वप्न पडतं आणि ते स्वप्नातनं जागे होतात आणि लगेच त्या नारळ घेऊन तातडीने आता पुरायला जायलाच हवं गावाकडे असं म्हणत ते जाऊ लागतात.
त्यांच्या आवाजाच्या दिशेने तिकडे रोहिणी त्यांच्या मागे मागे गुपचूप येते. आबा कुठे चालले पाहायला. आबा बहुतेक नारळ पुरायला चालले, पण मी नारळ बदलले, त्यामुळे आता मला काही टेन्शन नाही. तुमचं घर जेवढं बरबाद करण्यासाठी मी प्रयत्न केले तेवढे नक्की होईल आबा, असं म्हणत ती घरात निघून जाते. तिने ते नारळ बाहेर कुंडीजवळ फेकलेलं असतं. आबा पडतात त्याच कुंडीजवळ आणि त्यांचं नारळ दुसरीकडे सटकतं आणि ते मेन नारळ पुन्हा आबांच्या हातात येतं. ते नारळ घेऊन आबा गावाच्या दिशेने निघालेले असतात. इकडे अद्वैत गाढ झोपेमध्ये असतो. आबा देवीच्या मंदिरात बसलेले असतात. देवीच्या समोर माळेचा जाप करू लागतात आणि जाप करता करता त्यांनी एक जोरात आरोळी टाकली, उठ, झोपलास काय, असं म्हटल्या म्हटल्या आबांची ती अवस्था पाहून अद्वैत इतका खाडकन जागा होतो. अद्वैतला खरं तर ते स्वप्न पडलेलं असतं, ते इतकं भयंकर असतं, त्यांनी त्याला घामा फुटलेला असतो. हे काय प्रकार होता हे त्याला कळत नाही. जेव्हा तो आबांना शोधायला जातो, आबा रूममध्ये नसतात. आबा गावी नारळ पुरायला गेलेले असताना तिथे एक जोगतीनबाई येते आणि ती त्यांना म्हणते, कितीही तू नारळ पूर, काहीही कर, तू केलेल्या श्रापाची एवढी सोप्या पद्धतीने मुक्तता तुला होणारच नाही. ती तर आबा म्हणतात, माझा जीव जर मी दिला तर मी ह्या श्रापातून ह्या घरानं मुक्त करू शकेल ना, मग मी माझा जीव देतो, असं म्हणत त्या जोगतीनबाईला मी प्राण सोडतो सांगत असतानाच तिथे अद्वैत येतो आणि अद्वैत म्हणतो, आबा काळजी करू नका, सगळे संकट दूर झाले, आता मी आहे ना, असं म्हणत असताना त्याला एक कॉल येतो. सरोज सांगू लागते की इथे कलाची अवस्था फारच खराब आहे, ग्लानीमध्ये तिला काय करते तेही सुचेना, तिचा जीव धोक्यात आहे असं मला वाटते, पटकन इथे ये. अद्वैतला आता खरंच खूप मोठं संकट आल्याचं चाहूल लागते. त्यात जोगतीनबाई म्हणते, ह्या संकटाच्या वेड्यामध्ये, ह्या श्रापाच्या वेड्यामध्ये अख्ख्यांना ते वेडा गिळून घेणार. आता पुढे जे काही होईल ते पाहायला सगळ्यांना आवडणार. चला तर मग पुढच्या ट्विस्टसाठी तयार राहा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.